Shelar यांच्या उपस्थितीत या पत्रकार परिषदेला सुरुवात होते. मी आदरणीय आशिषजींना विनंती करतो की या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
महाराष्ट्राचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री uddhav thackeray दिल्लीत गेले तीन दिवसासाठी आणि स्वतः दिल्लीत गेल्यावर तिथून मात्र सरमन, ऍडवाइस आणि पत्रकार परिषदा करतायत. आमचा त्यांना सवाल आहे, ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे दिल्लीला गेले, नीती आयोगाच्या बैठकीला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेले, सरकारी बैठकांना महाराष्ट्राच्या हिताचा निधी आणायला गेले, तर इथे घरून बसून उद्धवजी टीका करत होते, करतात की मुख्यमंत्री दिल्लीला गुडघे टेकायला गेलेत, दिल्लीश्वरांसमोर लोटांगण घालायला गेलेत, दिल्लीला त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक व्हायला गेलेत, दिल्लीश्वरांच्या चरणी माथा टेकवायला गेलेत, सह्याद्री दिल्ली समोर झुकणार नाही, मराठी माणूस दिल्ली समोर वाकणार नाही, ही सगळी वाक्यरचना आणि विधानं uddhav thackeray तुमची. आमचा सवाल तुम्हाला थेट आहे की आता तुम्ही दिल्लीतील काँग्रेसी वाल्यांची भांडी घासायला गेलायत का? दिल्लीतल्या काँग्रेसवासियांची भांडी घासायला तुम्ही गेलायत, हा आमचा आरोप आहे. तुम्ही दिल्लीत महाराष्ट्राच्या हितासाठी गेलेले नाहीत. दिल्लीत जाऊन त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या हितात आमच्या युवकांना रोजगार आणू, त्याचं काही निवेदन, त्याची बैठक, त्याची चर्चा नाही. दिल्लीत जाऊन ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, आमचा शेतकरी मित्र राज्य सरकार मदत करतेच आहे, पण त्यात काही सूचना, सुझाव, अधिकची मदत याची मागणी शेतकऱ्यांसाठी नाही. महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींच्या विषयामध्ये काही बैठक घ्यायला नाही. मग तुम्ही महाराष्ट्रातला युवक, माता भगिनी, शेतकरी आणि अगदी इथे बसून तुम्ही गमछा मारलात. तुमच्या घरासमोर जेव्हा आल-, आरक्षण आंदोलक बसले तेव्हा तुम्ही म्हणालात मराठा आरक्षणासाठी दिल्लीला निर्णय घेतला पाहिजे. मग आज दिल्लीला मराठा आरक्षण विषयात तुम्ही भेट का नाही घेतली?
त्यामुळे ना हे आरक्षणाच्या बाजूने आहेत ना महाराष्ट्राच्या बाजूने आहेत. दिल्लीला गेलेत तो कटोरा घेऊन गेलेत. uddhav thackeray दिल्लीला कटोरा घेऊन गेलेत आणि काँग्रेसी दिल्लीश्वरांची भांडी घासायला गेलेत. आणि तेही का? मला खुर्ची द्या, मला मुख्यमंत्री बनवा, मला जास्त जागा द्या, माझ्या पक्षाचा विचार करा. आणि दुसऱ्याला शहाणपण शिकवणे. या दिल्ली भेटीत तीन दिवसात महाराष्ट्रासाठी तुम्ही काय मागितलंय का, महाराष्ट्रासाठी काही बोललायत का, हे आधी सांगा आणि खुशाल त्या काँग्रेसच्या दिल्लीश्वरांशी भांडी घासा. त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतली, बांगलादेशचा मुद्दा काढलाय, हिंदूंवरचे हल्ले रोखा. या धारावीमध्ये हिंदू कार्यकर्ता आमचा मारला गेला, खून घेतला, कोथळा काढला. मी तर म्हणतो मॉब लिंचिंग केलं, या हिरव्या पिल्लावळीने केलं. तिथे भेट द्यायला उद्धव ठाकरेजी तुम्ही किंवा तुमचे कोणी दूत गेले का? नाही गेले. घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर असलेल्या धारावीत तुम्ही गेला नाहीत आणि पंचवीस मिनिटाच्या अंतरावर असलेल्या योगिताताई शिंदेच्या मारेकरीला विरोधात लोकांनी मोर्चा काढला, त्या दाऊद शेखच्या विरोधात मोर्चा काढला उरणमध्ये, त्याच्या समर्थनार्थ तुम्ही गेला नाहीत. तुम्ही धारावीला जात नाही, उरणला जात नाही आणि ढाक्याच्या गोष्टी करता. ही नौटंकी उद्धवची बंद करा. आणि हिंदूंच्या हल्ल्यावरची एवढी चिंता असेल तर पहिली त्यांची साथ सोडा की जे सीएए चे विरोधक आहेत. काय सीए? हीच तर भूमिका आम्ही मांडली होती. सीए मध्ये भूमिका आम्ही हीच मांडली होती की आमच्या शेजारी राष्ट्रातील असलेल्या अल्पसंख्याकांना, म्हणजे आताच्या परिप्रेक्ष्यात बांगलादेशमधल्या हिंदूंना जर त्या ठिकाणी पर्सिक्युट केलं धर्माच्या आधारावर विटंबना, हिंसाचार आणि त्रास, तर त्यांना भारतात शरणागती मिळेल, भारत नागरिकत्व देईल. हा अधिकार त्यांना दिला. विरोध तुम्ही केलात, काँग्रेसने केला, उद्धवजी तुमच्या पक्षाने केलात. तुम्ही बांगलादेशमधल्या हिंदूंना नागरिकत्व देण्याच्या विरोधात आहात उद्धवजी. पहिली हिंदूंची माफी मागा, पहिलं काँग्रेसचं साथ तोडा आणि मग हिंदू हल्ल्याची गोष्ट करा. काल त्या ठिकाणी जयशंकरजींनी स्पष्टता दिली आहे किती विद्यार्थी आमचे परत आले आहेत, कुठल्याही जाती धर्माचे भाषेचे असोत. तुम्ही काय शिकवताय आम्हाला हिंदू धर्मांच्या हल्ल्यावरची गोष्ट? भारतात येऊ घातलेल्या हिंदूंना नागरिकत्व मिळण्याच्या विरोधात उद्धवजी तुम्ही आहात, तुम्ही हिंदू विरोधी आहात. बांगलादेशमधल्या हिंदूंची जी आज अवस्था तिकडचा हिरवी पिल्लावळ करतेत, त्या हिरव्या पिल्लावळीच्या समर्थकांचे भाग तुम्ही आहात.
आणि म्हणून पहिली भूमिका स्पष्ट करा. धन्यवाद.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून आता सर्व शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती काढण्यात येणार आहे. अं, ते असं म्हणतात की इंग्रजांना चले जावताना या दिवशी कसा आम्ही हा काढा केला.
आणलेत वाघनखा म्हणजे या सगळ्या ढोंगी बोगस शिवप्रेमींसाठीच वाघनखं आणलेत. वाघनखं म्हणजे आमची प्रेरणा आहे. वाघनखं म्हणजे आमच्या अंगामधलं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीची ताकद आहे. वाघनखं म्हणजे ढोंगी आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, युवकांना, माता भगिनींना फसवणाऱ्या लोकांच्या विरोधातलं युद्धाची ताकद आहे. आणि त्यामुळे वाघनखं आणले आहेत, तुम्ही काढाच. sharad pawar राष्ट्रवादी गट, तुम्ही काढाच यात्रा, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला उत्तर देईल.
अं, सर, uddhav thackeray असं म्हणतात की बांगलादेशमधील हिंदूंना वाचवण्याची जबाबदारी आहे.
मी उत्तर दिलं,
अं, जयंत पाटलांनी आणखी एक मोठा दावा केलाय, राज्य सरकारला विधानसभेच्या निवडणुका एक महिना पुढे ढकलायच्या आहेत, त्याचं कारण
मग घाबरताय कशाला? तुमचे नेते ज्या गतीने शरदचंद्र पवारांची वाक्य आहेत, मी तर तुमच्या मीडियाच्या मित्रांना आणि तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला नम्रपणे सांगू इच्छितो, हे भंपक लोक आहेत, त्यांची वाक्यरचना आणि वाक्य लक्षात ठेवा. लोकसभेचे निर्णय लागले त्यावेळेला माननीय शरदचंद्र पवार साहेब म्हणाले आमचे एकशे ब्याण्णव येतील म्हणे. किती आमदार येतील? एकशे ब्याण्णव. एका महिन्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका लागल्या. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी तुमच्या समोरच, या माध्यमांसमोरच वक्तव्य त्यांनी केलं, आमचे म्हणे एकशे बावन्न येतील. आता एका महिन्यातच एकशे ब्याण्णव वरनं एकशे बावन्न पवार साहेब तुम्ही म्हणालात. आता निवडणुका जशा जवळ जातील त्याच्या एकशे बावन्न वरना तुम्ही महाविकास आघाडी पंच्याहत्तर येतील असं म्हणाल. आणि हीच भीती तुमची आहे की निवडणूक आयोग ज्या तारखा ठरवणार आहेत त्याच्याबद्दल भ्रम पसरवणे आणि स्वतःच्या भीतीचं जाहीर प्रदर्शन करणे. घाबरलेली आहे राष्ट्रवादी congress sharad pawar गट. आणि मी कालही एका चॅनेलला म्हटलं, आज पुन्हा सांगतोय, जशा जशा निवडणुका जवळ येतील, माझं वाक्य अधोरेखित करतोय, जशा जशा निवडणुका जवळ येतील महाराष्ट्र विकास आघाडीचं अस्तित्व संपुष्टात येईल, जागा वाटपामध्येच संपुष्टात येईल. न पेक्षा त्यामध्ये अगदी बनवाबनवी त्यांनी केलीच आणि टिकवलीच, तर ज्या दिवशी निवडणुकीचे निकाल येतील त्या दिवशी महाराष्ट्र विकास आघाडी संपलेली असेल, फुटलेली असेल, अस्तित्वात नसेल.
अं, सर, बांगलादेश सारखी परिस्थिती.
ती भारतातही येऊ शकते असं खुर्शीद म्हणाले.
कोण याच सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे.
खुर्शीद सलमान
ही खुर्शीद आणि गँग जी आहे ना, काँग्रेसची गँग जी आहे, अर्बन नक्षल आहे, दोन हजार चौदा पासून आतापर्यंत हेच करतेत. याच गँगने जाती जातीमध्ये भांडणं लावा, विविध विभागाला उचकवा, भारताच्या प्रतिमा आणि भारताच्या नेतृत्व आणि भारताची धोरणं जगामध्ये ज्यावेळेला जग उचलून धरतंय त्यावेळेला भारतात लोकशाही नाही, हे राहुल गांधीजीच म्हणाले, ही यांचीच मंडळी आहेत. भारतात लोकशाही नाही, भारतातल्या यंत्रणा मोडकळीस निघाल्या आहेत, भारतातली निवडणूक यंत्रणा नाही, भारतात इन्कम टॅक्स काम करत नाही, भारतातली सीबीआय ईडी चुकीची आहे, भारतातली पोलीस यंत्रणा काम करत नाही, भारतात कोणालाच काही मिळत नाही, भारतातल्या कृषी विषयामध्ये त्या डसलेल्या कुठली तरी ती डान्सर बाई, पॉर्न स्टार, ती ट्विट करणार आणि भारताच्या लोकशाहीवर प्रश्न उपस्थित करणार. भारतातल्या असलेले आमचे आयकॉन लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर बोलले तर त्याच्यावर आक्रमण हीच उबाठा आणि congress करणार. ही अनार्की पसरवायचं काम मी थेट सांगतोय, हीच खुर्शीद मंडळी करताय.
अ, महाराष्ट्रात
आणि म्हणून ही जी गँग आहे ना, ही भारत जोडो नाही भारत तोडो वाली गँग आहे. कोण आहे डी के सुरेशनचा भाऊ, शिवकुमारचा भाऊ सुरेशन, काय म्हणाला तो? दक्षिण मधला भारत वेगळा आहे, भारताचं अंग नाही. ही भारत जोडो, ही अनार्की पसरवायची भाषा. मोदींचा निर्णय आणि मोदींची आणि भाजपची भाषा, one nation one election, one nation one tax, one nation one culture, one nation one ration card. एक देश एक संविधान, हे आमचे कार्यक्रम. तीनशे सत्तरला विरोध, काश्मीर वेगळा, हे यांचे धंदे. अरुणाचलमध्ये अजूनही ज्या चीन पुरस्कृत गतिविधी होतात त्या चीन्यांना भेटण्याचे धंदे हे काँग्रेसचे धंदे. खुर्शीद साहेब, दक्षिण भारत वेगळा, ही भूमिका कोणाची? तुमच्याच काँग्रेसची. आणि म्हणून मी आज ट्विट केलाय, सावधान सावधान. मी हे म्हटलंय की अवस्था पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका दरवाजापर्यंत भेटलेत, पण त्यांचे हस्तक घरात आहेत. ही हस्तक मंडळी खुर्शीद मंडळी आहे.
uddhav thackeray असं म्हणतात, एकनाथ आघाडीच्या विविध कारवाया आपण होऊ देणार नाही. पवार साहेब.
मग पंचवीस वर्ष काय केलं? वडे तळले. पंचवीस वर्ष महापालिकेत सत्ता तुमची होती, अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात.
धारावी झालीच कशी? धारावीत आमचा जो गरीब मजूर एका दुरावस्थेत राहतो याला जबाबदार उबाठा सेना आहे. मतांच्या राजकारणासाठी या पंचवीस वर्ष महापालिकेत सत्तेत असताना या सगळ्या वस्त्या बसल्या आहेत. आज जी हिरवी पिल्लावळची वस्ती दिसते ना, शिवाजीनगर मानखुर्द पासून, कुर्ल्यापासून, मालाड पश्चिमच्या मालवणीपासून, मोहम्मद अलवडी रोड पासून, या सगळ्या बसवण्याच्या मागे सत्ताधीश म्हणून उबाठा सेनेचाच हात आहे.
जो जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू, धारावीचे टेंडर आम्ही सत्तेत आल्यावर बदलून टाकू असं देखील म्हणतात.
मुंबई आता मानतोय तुम्हाला शत्रू उद्धवजी. पंचवीस वर्ष तुम्ही महापालिकेत सरकारमध्ये बसून अजून पाणी नाही देऊ शकलात. कचऱ्याचा ढीग देवनारला इतका झाला की आता विमानतळाच्या फनेल झोनमध्ये यायला लागला. मुंबईतल्या नागरिकांना पंचवीस वर्षात चाळीस चाळीस हजार कोटीचं बजेट घेऊन सोनोग्राफी औषधं तुम्ही देऊ शकला नाहीत. मुंबईमध्ये त्या ठिकाणी डॉक्टर अमरापूरकर सारखी मंडळी भर पावसामध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली. ही तुमच्या पंचवीस वर्षातली कर्तृत्व. पंचवीस वर्षामधल्या कर्तृत्वामध्ये कमला मिल मधल्या रेस्टॉरंटला आग लागून जिवंत आमची मुलं मारली गेली. हे तुमचं कर्तृत्व उद्धवजी. मुंबईकरांचा शत्रू नंबर एक uddhav thackeray आणि उबाठा सेना आहे.
अजित पवारांनी अमित शहांची दिल्लीमध्ये भेट घेतली. अजित पवारांची आणि अमित शहांच्या भेटी आपल्याला मॅरेथॉन भेटी सगळे पाहायला मिळतात, अनेक भेटी होताना पाहायला मिळतात. काय सांगाल?
भेटीगाठी होतात तर चांगले आहेत, भेटीतनाच गाठी निर्माण होतात आणि भेटीगाठीतून चांगले निर्णय येतात.
सर, महाराष्ट्रात गद्दारीचा महाराष्ट्रात गद्दारीचा नांगर फिरवला जातो अशी टीका जयंत पाटील यांनी केली. त्यावेळी ते म्हणाले की यामुळे आता दिल्लीत वेषांतर करून जावं लागेल.
नाही, गद्दारीचा नांगर चालवणारे हे उबाठा सेना आहे आणि त्या दिशेने तुम्हाला जावं लागेल. जयंत पाटील साहेब, आता तर एमएलसी इलेक्शनला माननीय पवार साहेबांचा तीन दिवस तीन वेळा फोन उद्धवजींनी उचलला नाही. तो नांगर बघा आधी, जशा तिकीट वाटप येईल तसं तुमच्या दिशेने नांगर कसा फिरेल, मग बसाल बोंब मारत.
ऑलिम्पिक मधून एक दुसरी बातमी समोर येते की विनेश फोगाट यांचं शंभर ग्रॅम वजन कमी जास्त कारणामुळे त्यांना अपात्र ठरवलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी देखील आता ट्विट करून त्या संदर्भात म्हटलेलं आहे की ही धक्कादायक आणि दुःखद बाब आहे.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची अपेक्षा ते पदक आपल्याला मिळावं अशीच होती आहे. आपल्या सगळ्यांची समस्त एकशे चाळीस कोटी भारतवासियांची इच्छा अपेक्षा पूर्ती होईल हे आपण त्या ठिकाणी बघत होतो आणि हा धक्कादायक विषय समोर आलाय. मला असं वाटतं की या धक्क्यामध्ये आमच्या खेळाडूंनाही सावरायची आणि आमच्या क्रीडाप्रेमींनाही आणि समस्त भारतीयांना सावरण्याची बुद्धी परमेश्वर देव अशीच प्रार्थना मी करेन.
देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईतील आमदारांची एक महत्वाची बैठक घेतलेली आहे. यापूर्वी मराठवाड्यातील आमदारांची बैठक घेतली. त्या आमदारांची कामगिरी योग्य नाही, त्यांचे आगामी काळामध्ये तिकीट कापणार आहेत अशी माहिती समोर येते. काय?
अशी कुठलीही बैठकीत चर्चा झालेली नाही. तिकीट वाटप आणि तिकीट वाटपाचा निकष या त्या बैठकीचा अजेंडाचा भागच नाही आणि म्हणून हा गैरसमज कोणी पसरवू नये.
अं, काल सर समन्वय समितीची बैठक झाली, त्यामध्ये प्रसाद लाड असतील किंवा तिन्ही पक्षांचे सदस्य उपस्थित होते. मात्र आज तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते वर्षा येणार असताना बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये प्रामुख्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीविषयी चर्चा आणि विचारमंथन होणार आहे.
योग्य नियोजन पद्धतीने महायुती जिंकण्याची पावलं टप्प्याटप्प्याने टाकत आहे. त्याच वेळेला महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर आहे. महाविकास आघाडीतले नेते, पक्षप्रमुख एकमेकाचे फोन घ्यायला तयार नाही आहेत. महाविकास आघाडीमध्ये तिकीट वाटप, जागा वाटप तर सोडाच, कुठल्या मुद्द्यावर एक वाक्यता दिसत नाहीये. ते कोणी काँग्रेसचे जे प्रभारी आहेत रमेशजी, काय त्यांचं पूर्ण नाव आहे, चेन्निथलाजी, त्यांना संजय राऊत प्रेस कॉन्फरन्समध्ये ओढतायत. आता तर ओढाओढी सुरू आहे, हळूहळू प्रेस समोर गुद्दागुद्दी सुरू होईल आणि त्यामुळे महायुती आपलं काम अतिशय नियोजन पद्धतीने करते.
शेलार साहब, हिंदी में कहा, उद्धव साहब दिल्ली गए हुए हैं और बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार का उन्होंने कहा कि मोदी जी और अमित शाह दोनों को दिल्ली जाके बता।
uddhav thackeray जी दिल्ली गए हैं, उसमें महाराष्ट्र का हित क्या है? जब हमारे मुख्यमंत्री eknath shinde जी, उप मुख्यमंत्री देवेंद्र जी, अजीत दादा पवार ये दिल्ली में जाते हैं, नीति आयोग की बैठक हो या मंत्रालय की बैठक हो, कोई विभाग की बैठक हो, कोई महाराष्ट्र के हित का निर्णय हो, कोई संगठनात्मक विषय हो, तब उद्धव जी का बयान क्या होता है? दिल्ली के सामने झुकने गए, महाराष्ट्र दिल्ली के सामने झुकेगा नहीं, ये महाराष्ट्र के नेता दिल्ली के सामने घुटने टेकने गए. अब हमारा सवाल है उद्धव जी, आप दिल्ली के कांग्रेस वासियों के बर्तन मांजने गए क्या? आप वहां पर कांग्रेस वासियों के बर्तन मांज रहे क्या? तीन दिन का आपके प्रोग्राम में महाराष्ट्र का हित का काम क्या है? अतिवृष्टि पर महाराष्ट्र की सरकार काम कर रही है, लेकिन क्या आप किसानों के लिए कुछ बात वहां कर रहे हैं क्या दिल्ली में? नहीं. हमारे युवाओं को रोजगार निर्मित का कार्यक्रम, कौशल्य विकास का महाराष्ट्र सरकार कर रही है, लेकिन महाराष्ट्र के युवाओं के लिए रोजगार के लिए कुछ बात करने आप गए क्या? नहीं. माता भगिनी मेरी महाराष्ट्र की, उसके विषय में गए क्या? नहीं. आप गए कटोरा लेके मुझे मुख्यमंत्री बनाओ, और स्वार्थ की भावना से पीड़ित होकर उद्धव जी आज कांग्रेस वासियों के सामने झुक रहे हैं. ये महाराष्ट्र देख रहा है.
लेकिन
जहां तक बांग्लादेश की बात है, केंद्र की सरकार हर भारतीय की सुरक्षा में वहां लगी हुई है। सवाल हम पूछ रहे हैं उद्धव जी को, दिल्ली में बैठकर आप बांग्लादेशी हिंदुओं की बात कर रहे हैं। अरे आपके घर से नजदीक तीन मिनट पर धारावी है, वहां पर अरविंद नाम का हमारा एक हिंदू युवा कार्यकर्ता इन हरी बस्ती के लोगों ने या अल्पसंख्यक लोगों ने उसका खून किया, मर्डर किया। आप वहां उसकी देखभाल परिवार की पूछने नहीं गए। घर से तीन मिनट पर धारावी में नहीं जाते, घर से पच्चीस मिनट पर उरण, जहां पर हमारे योगिता ताई की हत्या की कोई दाऊद शेख ने, जनता का आक्रोश हुआ, आप उस परिवार को मिलने नहीं गए। आप यहां पर नहीं जाते हो और बांग्लादेश के हिंदुओं की बात कर रहे हो। ये दोगलापन है उद्धव जी का। और सवाल उनको यह है कि अगर बांग्लादेश के हिंदुओं के इतने ही चिंता आपको है तो दो टूक बात करिए, उस congress को लात मारिए जिसने सी ए ए का विरोध किया है। सी ए ए क्या है? सी ए ए की भूमिका तो यही थी, भारत से सटे हुए जो राष्ट्र है वहां के माइनॉरिटीज यानी वहां के हिंदू और क्रिश्चियन हो, पारसी हो, बौद्ध हो, ईसाई हो, वो अगर धर्म के आधार पर प्रताड़ित होंगे तो भारत उनको शरणागति भी देगा और ना-, नागरिकत्व भी देगा। इसका विरोध congress का हुआ। आपके मित्र है उद्धव जी, आप उस congress का पहला विरोध करिए जो हिंदू विरोधी भूमिका ले रहा है। और स्वयं आपने ये भूमिका ली है सी ए ए के विरोध में। आप हिंदुत्व विरोधी भूमिका सी ए ए में लेते हो, बांग्लादेश के हिंदुओं की चिंता क्या कर रहे हो? बांग्लादेश के हिंदुओं के हित के विरोधी उद्धव जी आप हो।
सलमान खुर्शीद ने कहा कि जो बांग्लादेश में हुआ है वो भारत में नहीं हो सकता। uddhav thackeray ने इस बयान का
ये उनके मन की इच्छा है, ऐसा ना होगा ना होने देंगे। भारत की जनता सक्षम है, लोकशाही मूल्यों पर भरोसा है, परम पूज्य भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के संविधान पर चलने वाले और भारतीय है। सलमान खुर्शीद जी और उनकी अर्बन नक्सल गैंग और congress, इनकी यही इच्छा है। दस साल से दुनिया में वो यही बताना चाह रहे हैं। जब कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक इलेक्शन कमीशन अच्छा काम कर रहा है, तब ये दुनिया को कह रहे हैं कि इनके ई वी एम मशीन में गड़बड़ है, यहां पर इलेक्शन मशीन ठीक नहीं, यहां इनकम टैक्स अच्छी नहीं, यहां सी बी आई ठीक नहीं, यहां कोर्ट व्यवस्था चलती नहीं, यहां पर किसान पर तकलीफ हो रही है, यहां पर मजदूर ठीक नहीं है। आवाज राहुल गांधी जी दुनिया में जाकर दे रहे हैं। ये क्यों कर रहे हैं सलमान खुर्शीद जी? ये दस साल से आपका जो प्रयास है उसी की बात है कि आपके उप मुख्यमंत्री डी के शिवकुमार का भाई कहता है भारत एक नहीं है, दक्षिण का भारत अलग है।
तीन सौ सत्तर से कश्मीर अगर जुड़ जाता है तो वो अलगाववाद की भूमिका congress लेती है. जब जब मोदी जी और भाजपा one nation one tax, one nation one election, one nation one culture, one nation one ration card, ये एक देश भावना पनपाते हैं, उसी समय पर ये अर्बन नक्सल और congress भारत के टुकड़े वाली करने वाली गैंग का समर्थन देते हैं. इस प्रकार की अनार्की पैदा करने का एजेंडा, यही एजेंडा इन लोगों का, सलमान खुर्शीद और उनके परिवार का है. हम उनका धिक्कार करते हैं.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की सत्तेत असणारा निजामी मराठा आरक्षणाच्या मुळावर होत नाही, त्यामुळे मराठ्यांचं आरक्षण, अं, त्यामुळे ओबीसीचं आरक्षण.
मी आज यावर भाष्य करणार नाही, अभ्यास करून भाष्य करेन. धन्यवाद.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.